ताई.
नाही, मोठा सिंगापूर झाला. हा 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 सिंगापूर कसा जाड झालाय ना, त्या बरोबर होईल.
बरोबर झाला.
आणि कॅमेरा कोणी पकडलाय? ताईने पकडलाय. आणि जे आता मी रेट्स वाढवले आहेत ते बावीसशेचे पंचवीसशे केले आहेत, सतराशेचे दोन हजार केले आहेत, बाराशेचे पंधराशे केले आहेत. सर्वांना नमस्ते बोल.
नमस्ते.
आता कुठे चालली फिरायला?
फिरायला नाही, बदलापूरला चालली आईकडे.
मग चालली मुली आईकडे. किती महिन्याने?
चार तर सोडायला येतो तिला.
तिला एकटेच पाठवत होतो, पण बोललो सकाळ सकाळी नको. आणि तिच्याकडे बॅग्स पण भरपूर होते बघा. सर्व गिफ्ट घेऊन चालली आहे मम्मीला.
कपडे पण, गिफ्ट पण.
एक बॅग गिफ्ट, एक बॅग कपडे.
हा. आणि घावण्याचं पीठ पण.
वाजले बघा किती, नाईन फोर्टी फाईव्ह. काय घेऊन चालली?
घावण्याचं पीठ ते ना अ, आईकडे अ, कसं तिकडे घावण्याचं पीठ मम्मी नाही करत. अ, मग मी विचार केला की इकडनं थोडं म्हणजे गावातनंच ना तांदूळ वगैरे धुवून घेतलेले, मग आपण अ, गिरणीत पण टाकलं चक्कीत म्हणजे. आणि मग मी आता मम्मीसाठी ते घेऊन चालले. थोडे घावणे घा बनवून घालेन ना मम्मीला.
मग साली साहेबांना आणि साडू साहेबांना जेवण बनवून देणार की नाही नॉनव्हेज?
देणार.
मी आज फक्त हिला ड्रॉप करायला चाललोय आणि मग संध्याकाळी मी परत येणार.
पूजा येणार आहे संध्याकाळी.
पूजा येणार आहे, भेटून जाईल.
हा, भेटून जा.
तर वाजले की तुम्हाला सांगितलं नाईन फोर्टी फाईव्ह. दीड तासाचा प्रवास आहे विक्रोळी ते बदलापूर.
हो.
एक बॅग
हो,
बघा, बाकीचे बॅग नाही राहिलेत ना. माझी लॅपटॉपची बॅग आहे, एक बॅग पुढे आहे.
ठीक आहे, त्यांच्या इथे पुढे आहे का? हा.
काजलने बघा केवढे गिफ्ट घेतलेत.
जय श्री कृष्णा.
जय श्री कृष्ण.
कैसे हो?
कैसे हो? बस ठीक है.
अय्या, वाव,
जय श्री कृष्णा.
काय म्हणतो, कसं आहे?
चला मस्त आहे एकदम.
बरं आहे ना?
वा वा वा, घर बघा, सुधारला घर.
दे. आई बाई
हॉटेल बनवलं, हॉटेल.
लाईट पण आहे.
हा मस्त.
अरे वा.
लाईट गेली, मग लाईट गेली. हो, ये ये. हे ग हे याच्यावर याच्यावर मेरी लडकी आई मिला.
हम ते त्यांनी जय श्री कृष्ण केला, आम्ही पण जय श्री कृष्ण केला. वा वा, घर बघूया तुमचं.
ये बस, पाणी देते. हा बस, बघ ना, मी आताच आवरत होते सगळं.
वा वा, एकदम सुधारला घर तुमचं.
सुधारला गॅलरी ते.
हे फक्त पुढे आलं ना मम्मी ग.
हे ना कबुतर खूप मला त्रास देतात, सगळे हे करून ठेवलं. ते परत ठेवून टाकते.
अरे वा, हे मस्त.
चार्जर पण माझं सगळं.
चार्जर आणलंस
अहो खूप हे करतात, त्रास देतात नाही सगळे इकडे. मी त्यांना ते भाकरी चपाती घालते ना याच्यावर, हा याच्यावर घालते ना, ते सगळं हे असं पण करतात.
मग येणारच ना मम्मी. कशाला घालते?
दोन दोन दिवसांनी धुते, ते येतातच, पण त्यांना सवय झाली.
चला बंद करण्यात, आतमध्ये येतील परत.
हा ते आतमध्ये ना इथपर्यंत येतात.
पेढा. पेढा.
दाखव काय काय मिठाई आहे ती बाहेर काढ लवकर.
हे बघ.
रसमलाई काढ,
अगो बाई, मी मी काय खात नाही गोड.
रसमलाई नाही.
गुलाबजामुन काढ,
शाबास.
पेढा आहे हो. हे पूजाचं काम आहे हे सगळं.
ते नको, केक काढ केक,
केक नाही आहे.
केक, अगो बाई,
आणि कटलेट काढ कटलेट,
शाबास.
कटलेट नाही आहे.
आणि रेडी टू मेक पिझ्झा. बघ एवढी सर आपल्याला पाहिजे, घेऊन या.
हे ओंकार, हे बघ आहे आईस्क्रीम.
काय आहे? आईस्क्रीम नको, आण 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 आईस्क्रीम आण.
आईस्क्रीम खातो. अगं आपण काहीतरी गोड बनवलं असतं ना.
हे भारी भात बनवलंय. कोणता भात आहे हा?
मटार भात.
बरोबर.
मटन भात, मटर भात, वाटाणा मटर भात.
मटार भात. वटाणा भात.
इकडे आपल्याला.
मग काय उद्या चिकन भात बनवूया परवा.
उद्या नाही, आज. चिकन भात नको.
चला आता तुम्हाला मी दाखवतो बघा, भरपूर गिफ्ट येतात आपल्याला. सबस्क्रायबर कडून गिफ्ट येतात, आजूबाजूवाल्यांकडून गिफ्ट येतात, कोणाकडून पण गिफ्ट येतात. आता बघा, हे मला ताईने गिफ्ट दिलाय. तर गिफ्ट नंबर वन, ओके. आणि ह्याच्या आतमध्ये अजून आहे गिफ्ट नंबर टू. हे सर्व कुठचे प्रोडक्ट आहे तुम्हाला दाखवतो, दोन. आणि आता आलं आहे गिफ्ट नंबर थ्री. आणि हे काहीतरी स्पेशल दिसतंय. वा वा वा, ह्याच्यावरून तुम्हाला माहिती पडेल हे गिफ्ट कुठून आले आहेत. लिहिलं आहे मलेशिया, दिसलं मलेशिया आणि हे सिंगापूर.
मलेशिया लिहिलेलं आहे
तर हे गिफ्ट ताई, जिजू आणि बाबूतर्फे आम्हाला सर्वांना आहे आणि ताईच्या फॅमिलीकडून. हे काय मलेशिया आणि सिंगापूर. हे आता कुठे लावायचं माहिती आहे काय?
फ्रीजला.
फ्रीजला लावायचे आहेत ते, ते आपण लावूया. आणि त्यासोबतच इकडे हे काय आलंय? कोणती तरी मिठाई आली आहे वाटतं, वेगळ्या प्र चॉकलेट्स आहेत हे.
चॉकलेट्स
हे पण बाहेरगावचेच आहेत. आणि आणि इथे
मलेशियाचे ते.
हे हे कसली चॉकलेट आहे?
हे चॉकलेट बघा, काहीतरी वेगळीच आहे.
फणसाचे आहेत.
बघा, आपण बाहेरगावी नाही जाऊ शकत, पण बाहेरगावचे प्रोडक्ट तरी आपल्याकडे येऊ शकतात ना.
होय, फणसाची चॉकलेट.
बोलून तरी बघूया कसे आहे. चॉकलेट आहे
फणसाची.
ते, तोडून बघूया आपण, तोडून बघूया.
तुटतात काय?
अरे वा,
हा हा.
ठीक आहे.
स्मेल बघ त्याचा.
फणस फणस फणस.
पायनॅपल नाही नाही, सॉरी सॉरी, हे फणस, फणस
फणस.
फणस.
असं वाटलं हातात फणसच घेतला होता मी.
हा.
हम्म एकदम सुंदर. चला, मलेशिया सिंगापूरचे कपडे घालूया आता. हे आता टॉप आहे, शर्ट आहे, टी शर्ट आहे. आता आपल्याला समजेल उघडल्यावरती काय आहे ते. हे आलेलं आहे आपल्याला टी शर्ट. वा वा वा, काय लिहिलं बघूया याच्यात. सिंगापूर.
सिंगापूर लिहिलाय.
माझ्या साईजचं बरोबर आहे. कधी गेलो होतो? <laughs> सिंगापूरवरून आम्हाला पार्सल आलेलं आहे बघा, मस्त ना. आणि व्हाईट सूट पण करतो बघा, घालायची पण गरज नाही, बसला अंगावरतीच.
मस्त. <laughs> चिकटला तो.
चिकटला तर सिंगापूरचा टी शर्ट एकदम. बाई कसा वाटला? दाखव बाईला, दाखव बाईचा एक बाई, बाईला बघूया. नाही, मोठा सिंगापूर झाला
<laughs>
हा. हा हा सिंगापूर कसा जाड झालाय ना, त्या बरोबर बोलायला.
बरोबर झाला.
आणि कॅमेरा कोणी पकडलाय? ताईने पकडलाय. आता बाबूचा शॉर्ट सर्व एडिटेड आहे, दाखवणार नाही. आता ताई आली आहे, आता मी जरा गप्पा मारतो आणि टी शर्ट बी शर्ट कधीतरी तुम्हाला घालून दाखवेल. आता नाही घालत ना, नंतर घालेल कधीतरी व्यवस्थित. एकदम छान वाटतंय बघा, कसं वाटतंय.
चॉकलेट.
आणि चॉकलेट बिकलेट बघा. आणि हा हे उघडायचं राहिलं,
ते फणसाचे होते, हे कसले आहे?
हे आता असतील काजूचे असतील नाही, पण काही पण म्हणा, म्हणजे त्यांची ना जी पॅकिंग स्टाईल आहे ना, आता
बदाम.
हा, ते मस्त.
ॲक्च्युली हे सर्व इंडियामध्ये पण आलंय सर्व असं, पण वेगवेगळे म्हणजे काय काय कॉन्सेप्टने काढतात बघ. फणस, फणस मुंबई इंडियातले फणस तिकडे गेले आणि चॉकलेट बनले. हे कसले लाडू दिले, हे कसले अंडे दिलेत काय. पॅकेजिंग बघा ना केवढी, आणि आतमध्ये किती दहा पीस आहेत त्याच्यात. बघूया, खाऊन बघूया याच्यात. हे काय आहे
चॉकलेट्स.
ॲक्च्युली? बाहेर ना कुठच्या कुठच्या ठिकाणी ना मम्मी चॉकलेट भरपूर फेमस असतात, म्हणजे स्पेशली स्पेशालिटी असते चॉकलेट, स्वतःच्या हाताने बनवतात. एक खाऊन खाऊन बघ काय आहे. नाही, डायरेक्ट व्हेज आहे ना, व्हेजिटेरियन आहे ना.
हम्म. बदाम बदाम आतमध्ये बदाम आहे.
आतमध्ये बदाम आहे आतमध्ये. मग आता हे भाई नाही खाऊ शकत.
भाई चुकू शकतो पण आतला बदाम नाही खाऊ शकत.
माझा बदाम नव्हता.
नाही, हेझलनट.
नाही.
हम्म हेझलनट आहे. भाईला देतो भाई.
मस्त.
हा बघा. हा
हा.
नाही, एकदम सुंदर क्वालिटी, एकदम छान.
मस्त ना बदाम?
मी तुम्हाला सांगू, मी चॉकलेट जास्त खात नाही, चॉकलेट मला आवडत नाही, पण टेस्टी आहे, म्हणजे कडू नाही लागत आहे.
मस्त आहे. चॉकलेट वाटत नाही ना, पण हे वेगळा चॉकलेट वाटतो.
हम्म. हम्म.
ते त्यांची हँडमेड आहे तिकडची, मलेशियाची.
हम्म.
बाईला पण दिलं बघा ते फणसाचं. बाई हे फक्त घ्या आणि याचा वास बघा जरा
हम्म.
कसला येतोय
असं मला काय कसला येतो?
फणस फणस.
बाई. आता हे काय आहे आता बघा बाई, मस्त ना. मलेशिया, सिंगापूर, असं मी भरपूर लोकांच्या घरी बघितलंय ना, असे त्यांचे फ्रीज ना सर्व भरलेलेच असतात,
मग काय तर.
हम्म.
म्हणजे भरपूर भरलेले असतात. आता आपण ना गोव्यावरून आणलेलं प्रत्येकाला दिलं होतं, तर हे ताईचं गिफ्ट. ताई आता मलेशिया सिंगापूरवरून ताईने आम्हाला हे आणलंय. <clears throat> आपण दुसऱ्यांना देतो तर आपल्याला आला, बरोबर ना.
होय.
एकदम छान. आता मी पण चाललो सिंगापूरला, कपडे तसेच घातले बघा मी, व्यवस्थित मस्त.
जातो सिंगापूरला.
असंच मम्मीला गाऊनवर घेऊन जाऊन येऊ.
या तुम्ही पण जाऊ.
पैसे लागतात पैसे,
किती खर्च होतो?
सात लाख रुपये.
तुला हवाय?
हा बाबू बघ.
दे ना.
बाबूचा बाबू बघेपर्यंत या बाबूला बघा.
आवाज पण करतो बघा रडायचा.
आवाज नाही करत पोट दाबला तरी.
लावलाय.
बाय बाय कर, बाय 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 बाय.
रिमोट Remote दे.
आता मी बघा आपला जे आलेलं आहे गिफ्ट ते आपण आतमध्ये ठेवूया. पण तुम्हाला मी इकडे काय दाखवायला आलो, ही बघा शांत ते झोपली आमची दिलू, टेन्शन नाही. कशी झोपली दिलू तू? उशीवर उशी घेऊन, उशीवर उशी घेऊन झोपली बाबू. पप्पी दे, नको झोपा, झोप काढा, झोपा नुसतं झोपा. आहे बघा शेपटी बघायची, शेपटी बघा, झोपा झोपा. आणि तुम्हाला आता जरा बाहेरून दाखवतो बघा किती सुंदर आणि किती छान वाटतं. हाईटवरून बघा, ते बघा ईगल दिसला, ईगल तो बघा, हा बघा. आवाज भरपूर आहे, हवा भरपूर आहे. हे दिलू उठली आमची, दिलू पप्पी दे, पप्पी दे, हा पप्पी दिली आमची दिलूने. चला गुड इव्हनिंग सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे आणि आज मी इथे एकटा आहे. एकटा नाही, माझ्यासोबत आहे ना माझ्या जोडीला, म्हणजे दिलू पिल्लू. बघा कशी झोपली आपली दिलू पिल्लू. दिलू, हे दिलू जागी आहे तू?
हां जागी आहे, जागी आहे. हात दे, हात दे. हे बघा जागी आहे, कशी झोपली बघा, उलटी फुलटी झोपलेली आहे. आणि तुम्ही विचाराल तर बाकी सर्व कुठे आहे? काजल बदलापूरला गेलेली आहे. मम्मी, ताई, बाबू आणि भाई चौघंजणं गेले आहेत शॉपिंगसाठी. मम्मीला काहीतरी कपडे शॉपिंग करायचे, बाकी इतर त्यांना काय फिरायचं होतं बाहेर, तर त्यासाठी ते गेले आहेत. मी नाही गेलो, त्याचं रिझन आहे की माझं काम आहे. काहीही झालं तरी मला एडिटिंग करणं गरजेचं आहे, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवणं गरजेचं आहे. तर मी माझी एडिटिंग करत बसलो होतो. इथे बघा, हे आमच्या दिलूसाठी आलेलं आहे नवीन गेम. नवीन गेम दिलूसाठी आणलेला, पण ती काय खेळत नाही. ह्याच्यात बॉल आहे. हे बघा, हे सर बाबूचे कपडे बिपडे, बाबूची खेळणी. हे बघा, तुम्हाला बाबूची खेळणी दाखवतो. हे आम्ही असे ठेवतो साईडला, म्हणजे ते आले की खेळते सर्व. हे सर्व खेळणी बिळणी, फ्रीज, बाकी इतर सर्व काय काय. आणि तुम्हाला चला इव्हनिंगला खाली दाखवतो सर्व आता. त्यासोबतच आता हॉल तर बघितलात ना, भरपूर दिवसांनी तुम्हाला घर दाखवतो ना. तसं आपल्या इकडे किचन आणि त्यासोबतच इथे माझी एडिटिंग चालू आहे बघा. व्हिडिओ एक्सपोर्ट होतोय, व्हिडिओ आता बनतोय बघा. आपलं काम काय रेग्युलर चालूच होतो. आणि बघा इथे माझा बुकिंगचा मोबाईल आहे. तुम्हाला एक मला सांगायचं आहे, बुकिंगचा मोबाईल बघा मी सायलेंट करून ठेवला आहे. काय झालं माहिती आहे का, भरपूर कॉल्स येतात. तर तो जो बुक मी काय म्हणतो त्याला, तो मोबाईल नाही, तो बुकिंगचा मोबाईल आहे. होमस्टेमध्ये जे आपले रूम्स बुक करायचे असेल त्यासाठी तो व्हॉट्सॲपसाठी तुम्हाला नंबर दिला आहे. तुम्ही प्लीज त्याच्यावरती कॉल जास्त करू नका आणि हाय हॅलोसाठी तर करूच नका आणि मेसेजमध्ये पण हाय हॅलो करू नका. तुम्हाला बुकिंग पाहिजे असेल तर लिहा तिकडे की बुकिंगचे डिटेल्स द्या किंवा मार्च एप्रिल मेमध्ये कोणते रूम्स अवेलेबल आहेत ते आम्हाला सांगा. त्यासाठी तो मोबाईल आहे आणि त्यासाठी तो बुकिंगचा मोबाईल आहे. तर असेच कॉल करू नका. बाकी सर्वांना दिलू आलेली आहे. दिलूसाठी आमचे बघा मासे पण उकडलेले मासे असतात ते आम्ही तिला देतो, ती आपली खात राहते. आणि त्यासोबतच आपल्या या नवीन फ्लॅटमध्ये एक नवीन अपडेट. इथे बघा बाहेरून जर कोण आलं, हे सिस्टम, हे मी बोललो नाही की हे टॉवर जे आहे ते नवीन आहे, ते स्लोली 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 ते लोक एक लावतात. तर सेक्युअर बघा, हे सिक्युरिटीसाठी हे सुद्धा लावलेलं की बाहेर कोण आलं तर आपल्याला त्यांचं इकडे फेस दिसतं की बाहेर कोण उभा असेल तिकडे. तर चला आता बाहेर ह्याच्यातून तुम्हाला दिसतंय का बघा. ओके दिसतं बघा, दिसतं तुम्हाला? वा, आता तिकडे कोण उभा नाही म्हणून तुम्हाला दिसत नाही इकडे काय.
दिलू, दिलूला माहिती पडलं कोणतरी आलं. कोण आलं दिलू? इथे बोलायचं पण ऑप्शन आहे बघा, आवाज द्यायचा पण ऑप्शन आहे, सर्व ऑप्शन आहे ह्याच्यात वेगवेगळं. म्हणजे जे सोयी आपल्या चांगल्या चांगल्या टॉवर्समध्ये असतात ते सर्व सोयी आपल्याला इकडे अवेलेबल आहेत. आणि पाणी पण तुम्ही विचाराल ना तर चोवीस तास इकडे पाणी आहे बघा. दिसलं? पियायचं पण पाणी चोवीस तास, आपल्या भांडी घासायला सर्व गोष्टीचे पाणी चोवीस तास. आणि तुम्हाला इथे दाखवतो, समोर दाखवतो, किती छान वाटतं बघा. चला इथे बघा, आता मी शिरा गरम बनवत नाही, शिरा बनवलेला आहे ना तो गरम करून खातोय. अं, दुपारी काहीतरी बनवला होता, बाबूसाठी बनवला होता, तर तो आता मी जेवढा आता बात हे खाणार तर नाही आहे, कारण बाबूला एकदाच आम्ही देतो. आणि मग आता हा जो आहे ना गरम करून मी खातोय. आणि तुम्हाला माहिती आहे ना की माझा मला फेवरेटमध्ये दो दोन तीन गोष्टी, ज्यामध्ये चिकनमध्ये बिर्याणी आणि व्हेजमध्ये मला शिरा, तळलेला बटाटा हे सर्व मला भरपूर आवडतं. आपला शिरा गरम झाला आहे. चला आमच्या दिलू बरोबर बसूया आणि खाऊया. दिलू खाणार आहेस? नाही. खातेस? नाही. दिलूला हे नाही आवडत. आमच्या दिलू जर खायला बसली ना तर तिला पाणी पाहिजे असतं, पाणी नेहमी तिला जास्त आवडीचं म्हणजे पाणी पितेस ती. त्यासोबत इथे बघा डॉल, ही बाबूची डॉल आहे आमच्या. हे बघा कशी बसली, काय करते, हात बीत हलतात का रे वा, हात पाय हलतात, वा वा. आणि त्यासोबतच मला तुम्हाला एक अपडेट द्यायची आहे. चेंजेस सांगतो मी काय केले आहे. आपले gold, silver, twin one, twin two जे रूमचं जे रेंट होतं, जे तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं बावीसशे, सतराशे, बाराशे आणि बाराशे. आता महागाई एवढा झाला आहे ना की मलाही रूमचे रेट्स वाढवायला लागतात आहे. आणि जे आता मी रेट्स वाढवले आहेत ते बावीसशेचे पंचवीसशे केले आहेत, सतराशेचे दोन हजार केले आहेत, बाराशेचे पंधराशे केले आहेत. म्हणजे गोल्डन रूम तीन माणसांसाठी अडीच हजार, सिल्वर रूम तीन माणसांसाठी दोन हजार आणि खालचे जे रूम आहेत ते पंधराशे रुपये तीन माणसांसाठी. हे हे जे प्राइसिंग आहे, मी तुम्हाला एक अजून एक बोलतात ना पिरियड देतो ज्यामध्ये तुम्ही ओल्ड रेट्समध्ये अप्लाय करू शकता. हे सर्व रेट्स फर्स्ट मार्चपासून ॲप्लिकेबल होणार. त्याच्या अगोदर म्हणजे आता फेबचा पूर्ण महिना तुमच्याकडे आहे. फेबमध्ये तुम्ही मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यासाठी जर बुकिंग करता आहे तर तुम्हाला मी ओल्ड रेट्स लावणार, म्हणजे बावीसशे रुपये, सतराशे रुपये आणि बाराशे रुपये. जे पहिले रेट्स होते ना स्टेचे, फूडचे food रेट्स ऑलमोस्ट एवढेच आहेत, पण स्टे रेट्स जे मी वाढवले आहेत ते फर्स्ट मार्चपासून ॲप्लिकेबल. जे पण बुकिंग फर्स्ट मार्च नंतर घेणार आहेत त्यांचे रेट्स हे वाढीव रेट्स असणार. आणि जे आता फेबपासून म्हणजे आता बघा मार्च पण बुक झालेला आहे, एप्रिल पण बुकिंग झालेली आहे आणि मेची पण बुकिंग ऑलरेडी झालेले आहेत. आणि हे जे वाढीव रेट्स आहेत हे न्यूसाठी ॲप्लिकेबल आहे. जे आपले ओल्ड गेस्ट आहेत त्यांना मेपर्यंत कोण सर्व ओल्ड रेट्स अप्लाय होणार, हे पण तुम्हाला सांगतो. म्हणजे जे रिपीट येतात त्यांना काहीतरी कन्सेशन हवं की नाही, त्यांच्यासाठी हे न्यू रेट्स ॲप्लिकेबल नाही होणार. जेव्हा परत आम्ही मेमध्ये बंद करून जेव्हा I guess June, July, August, September, ऑक्टोबरमध्ये चालू करणार, तेव्हा सर्वांसाठी हे न्यू रेट्स ॲप्लिकेबल होणार आहे. तर तुम्ही पटकन बुकिंग करून घ्या. नंबर सांगतो, eight six five seven three five seven four two six हा आपला व्हॉट्सॲप बुकिंग नंबर आहे. ह्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सॲप करा, मी तुम्हाला सर्व डिटेल शेअर करेल. Eight six five seven three five seven four two six. परत मी सांगतोय, हे न्यू रेट्स फर्स्ट मार्चपासून मी ॲप्लिकेबल करणार. त्याच्या अगोदर जेव्हा तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग करताय, ॲडव्हान्स अमाऊंट सेंड करायची आणि कोणतं ॲडव्हान्स मी रिफंड करणार नाही किंवा ते शेड्युलिंगही होणार नाही, कारण आता एवढे आम्हाला भरपूर बुकिंग्स येतात ना की आम्ही आता चेंजेस नाही करू शकत. तर तुम्ही व्यवस्थित बुकिंग करा, ॲडव्हान्स पाठवा, तुमचे बुक करा, ओल्ड रेट्सवर बुक करा. फर्स्ट मार्चपासून जी बुकिंग सुरू होणार ती नवीन रेट्सवर होणार. चला, तोपर्यंत माझा शिरा परत थंड झाला वाटतं.